नमस्कार. मराठवाड्यातल्या बीडच्या कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भातला आजचा हा विशेष कार्यक्रम. मी प्रसाद काथे. मराठवाड्यातल्या बीडच्या कायदा सुव्यवस्थेची कहाणी रोज नवनवी वळणे घेते आहे. बीडच्या राजकारणातली मुंडे विरुद्ध इतर ही लढाई आपल्याला परिचित आहे. मात्र या लढाईच्या सुरू असतानाचा हा नवा संघर्ष गुन्हेगारीची किनार असल्याचे आरोप झेलतो आहे. हे आरोप गंभीर आहेत आणि त्याची उत्तरं शोधणं पण गरजेचं आहे. नक्की हे आरोप खरे आहेत की केवळ राजकीय हेतून होत आहेत, हेही आपण आज तपासणार आहोत. महादेव मुंडे हे एक नवं नाव सध्या चर्चेत आलंय. बीडच्या राजकारणाचा नवनवा अध्याय दररोज मांडला जात असताना आमदार सुरेश धस यांनी बीडच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबत तोफ डागणं सुरू ठेवलंय. बीडमधील अनेक मृत्यू संशयास्पद असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. हा त्यांचा दावा तपासून पाहायला हवाच. या प्रकरणात धस यांनी आता नाव घेतलंय ते महादेव मुंडे यांचं.
22 ऑक्टोबर 2023ला महादेव दत्तात्रय मुंडे या तरुण माणसाचा खून झालेला आहे आणि त्या खुनाचा अद्याप एकही आरोपी अटक केला गेलेला नाही. आरोपी सुशील म्हणून <coughs> जो आकाचा पोरगा आहे त्याच्या अवतीभोवती फिरताना दिसत आहे.
सुरेश धस यांनी आतापर्यंत त्यांची लढाई ही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या एकत्र असण्याला, सोबत असण्याला चालू ठेवली होती. मात्र सुरेश धस यांचा हा विरोध आता एक पाऊल पुढे जाताना दिसतोय आणि त्यांनी वाल्मिक कराडच्या मुलाचंही नाव घेतलंय. सुशील वाल्मिक कराड असं त्याचं नाव आहे. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये आणखी तपशील हा या सुशीलच्या निमित्तानं दडलाय. तो सांगतायत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे.
सुरेश धस यांच्या नवीन खुलाशानंतर आता पुन्हा एकदा बीड पुन्हा एकदा चर्चेत येणार आहे, कारण की महादेव मुंडे नावाच्या व्यक्तीचा परळीमध्ये खून झाल्याचा धक्कादायक खुलासा जो आहे तो आमदार सुरेश धस यांनी केलेला आहे. ऑक्टोबर 2023मध्ये निर्घृणपणे जे आहे ते महादेव मुंडे नावाच्या एका दूध विकणाऱ्या व्यावसायिकांचा खून झाल्याचा खुलासा सुरेश धस यांनी केलेला आहे. आपण जर बघितलं तर आणि या सगळ्या संदर्भामध्ये अद्यापपर्यंत एकाही आरोपीला अटक झाली नाही आहे, की अटक का होऊ शकलेली नाही असे वेगवेगळे जे आहेत ते त्यांनी कारणं पुढे केलेले आहेत. 6 आरोपी एकंदरीत या महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामध्ये आहेत आणि ते अजूनपर्यंत मोकाटच असल्याचा दावा जो आहे तो सुरेश धस यांच्याकडून करण्यात आलेला आहे. सानप नावाचे PI असताना या सगळ्या प्रकरणाचा तपास होत होता, मात्र आकाने या सगळ्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करत कुणालाही अटक न करण्याचा सूचना ज्या आहेत त्या पोलिसांना दिल्यामुळेच आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई झाली नाही. सुनील कराडच्या अवतीभोवती हे सगळं प्रकरण फिरत असल्याचा देखील दावा सुरेश धस यांनी केलेला आहे. त्यामुळं संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यामध्ये मोठं रूप घेत असताना आता आमदार सुरेश धस यांच्या या नव्या दाव्यामुळं बीडमध्ये मात्र एक नवीन खळबळ जे आहे ते पुढं येताना या निमित्ताने दिसते. उद्धव मोरे, Jai Maharashtra, बीड.
उद्धव मोरे यांनी जे प्रकरण सांगितलं त्यात बळी गेलेला व्यक्ती हा एक दूध विक्रेता आहे. अशा प्रकारचे अनेक मृत्यू परळी आणि आसपासच्या परिसरात आहेत. परळीच्या गुन्हेगारीचा 2024 मधला तपशील काय सांगतो ते पहा. परळीच्या तीनही पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये 2024 मध्ये 109 मृतदेह आढळलेले आहेत. या मृतदेहांच्या बाबतीत तपास करण्यात आला आणि त्यातले जवळपास 6 मृतदेह असे आहेत ज्यांची ओळखच पटली नाही. परळी शहर आणि परिसरामध्ये जवळपास 3 दिवसाला एक मृतदेह सापडतो. पवनचक्की कंपनीचं टेंडर मिळवणं, त्याचबरोबर खंडणी, राखेचा व्यवसाय, राजकीय हेतू अशा प्रकारच्या विविध कारणांनी परळीमध्ये गुन्हेगारी वाढतीये, हत्या होत आहेत असे तपशील समोर येत आहेत. या निमित्तानं आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी धनंजय मुंडेंचे समर्थक नाईकवडे जोडले गेलेले आहेत. अविनाश नाईकवडे आपल्या सोबत आहेत. मला त्यांना पटकन विचारायचं आहे, अविनाशजी, जे आरोप होत आहेत ते खरे आहेत का? सुरेश धस यांनी आता वाल्मिक कराडच्या मुलाकडे पण बोट दाखवलंय.
21 ऑक्टोबर, सुरेश अण्णांनी तारीख नीट बघावी, 21 ऑक्टोबर 2023 रोजी रात्री 8:30 वाजता या पोलीस त्या ठिकाणी संबंधित त्यांच्या भावाला फोन गेला महादेव मुंडेंच्या, किंवा इथं एक गाडी सापडलेली आहे, तुम्ही या. त्या ठिकाणी गेल्यानंतर ते गाडी ताब्यात घेतली. त्या गाडीमध्ये जे कागदपत्र सापडले पासबुक सापडलं, ATM सापडले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती डेड बॉडी त्याच्या 100 मीटर अंतरावर सापडली. पण ते गाडीच्या खाली 2 चप्पल सापडल्या होत्या, एक त्या वेगवेगळ्या होत्या. आणि त्यानंतर धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा ह्या प्रकरणामध्ये कमीत कमी मी त्या महादेव मुंडे जी गृहस्थ आहेत त्यांचे जे मेहुणे आहेत, ज्यांची बहीण त्यांना दिलेली होती, ते सतीश वड यांच्याशी माझं बोलणं झालंय.
जी
त्यांनी सांगितलंय की धनंजय मुंडे साहेबांनी याच्यासाठी खूप वेळेस SPना बोलले. SPना हे सुद्धा सांगितलं शेवटला की मला मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना बोलून तुमची बदली करावी लागेल, इथपर्यंत हे गेलेलं होतं. हा प्रकार असा आहे, ह्याच्या मागे कोण षडयंत्र करतंय मला आणखी आमच्या लक्षात येत नाहीये. मला वाटतंय आता मी जर बोललो तर मला वाटतं ह्यात सुरेश अण्णा धस ह्या खुनाच्या ह्याच्यात त्यांचाच मोठा डाव असणार आहे.
पटकन या निमित्तानं आणखीन एक तक्रार आली आहे, तीही पाहतोय. अविनाश नाईकवडे आपण जोडलेले राहा. खासदार बजरंग सोनवणे यांनी थेट केंद्र सरकारच्या अपारंपरिक ऊर्जा विभागाला एक तक्रार केली आहे. बजरंग सोनवणे असं म्हणतात की महाराष्ट्रातल्या बीडची परिस्थिती गंभीर बनत चाललेली आहे. मराठवाड्यातली परिस्थिती सुद्धा त्या निमित्तानं ते सांगू इच्छितात. बीडच्या ऊर्जा स्रोताशी संबंधित प्रकरणात लक्ष घाला असं बजरंग सोनवणेंचं केंद्राला म्हणणं आहे. कारण बीड जिल्ह्यातल्या कोरडी राख विक्रीमध्ये गैरव्यवहार होत आहेत, तसंच स्थानिक खनिज संपत्तीची लूट सुरू आहे असंही बजरंग सोनवणे यांनी केंद्राला सांगितलंय. गौण खनिजाचं सर्रास अवैध उत्खनन बीड जिल्ह्यात होतंय हेही बजरंग सोनवणे सांगतात. बेकायदेशीर कृत्यांच्या आधारे बीड जिल्ह्यामध्ये नैसर्गिक स्रोतांना हानी पोहोचतीये हे तक्रार करत असतानाच बजरंग सोनवणे म्हणतात की बीडमध्ये संघटित लूट सुरू आहे, ती थांबवा आणि बीड जिल्ह्यातील नैसर्गिक स्रोत वाचवा. पटकन आपण अविनाश नाईकवडे यांच्यापर्यंत पोहोचतोय. अविनाश नाईकवडे हे धनंजय मुंडेंचे समर्थक आहेत. मला अविनाश नाईकवडे आपल्याला विचारायचं आहे की प्राप्त स्थितीमध्ये बजरंग सोनवणेंच्या तक्रारीत काही तथ्य आहे की नाही?
साहेब, यात काही तथ्य नाहीये, कारण की माहिती सांगतो, हा आमचे संतोष अण्णा देशमुख यांची ज्यावेळेस हत्या झाली त्यानंतर जवळपास 1 महिना उलटून गेला. आता 1 महिना 10 दिवस आम्ही कायम सांगतोय जी आरोपींना फाशी व्हावी, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर फाशी देण्यात यावी. त्या उपरांत बाहेर हे 2-3 लोक आहेत, आमदार, 2 आमदार, खासदार हे बीड जिल्ह्याची बदनामी करतायत, बीड जिल्ह्याची दहशत पसरवत आहेत. बाहेरच्या जिल्ह्यात आम्हाला आमच्या मित्रांचे फोन आहेत, कोल्हापूर, सातारा, नागपूर पासून फोन आहेत, तुमचा जिल्हा फार बदनाम व्हायला लागलाय, तुमच्या घरातली गोष्ट आहे, घरातच राहू दे ना, घराच्या बाहेर का जाताय, हे मोर्चे बाहेरच्या जिल्ह्यात का काढताय, हा घरातला विषय आहे, तुम्ही घरापर्यंतच राहू दे, खूप बदनामी झाली तुमच्या जिल्ह्याची. हे फक्त हे लोकांनी बीड जिल्ह्याची बदनामी करण्याची यांनी सुपारी घेतली आहे. यांना बीड जिल्ह्यातील जनता माफ करणार नाही, कारण बीड जिल्ह्यातले लेकरं, आमचे लेकरं बाहेर गावाला शिकायला आहेत, त्या त्या ठिकाणी त्यांना आज अडचणी येतात. माझी तुम्हाला विनंती आहे सर, तुम्हीही बाहेर पुणे, लातूर, कोल्हापूर या ठिकाणी जे मुलं शिकायला आहेत, त्यांचे तुम्ही थोडे इंटरव्ह्यू घ्या. आज काय परिस्थिती, काय बोलतात, काय विचारतात लोक, त्यांना बघा.
जी नाही, मग मला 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 अविनाशजी एकच मिनिट, आपण या चर्चेत आहातच, एकदा बजरंग सोनवणे काय म्हणतायत तेही पहा आणि मग त्या दृष्टीनं पुढचं उत्तर द्या.
आज हे जे लोक
बजरंग सोनवणेंचं वक्तव्य आपण ऐकणार आहोत, त्यांनी केलेल्या तक्रारीच्या संदर्भातलं आणि एकूणच बीडच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या आरोपाच्या संदर्भातलं.
संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना परवा अटक झालेली, ते सगळे या प्रकरणात आलेले. पण बऱ्याच दिवसापासनं याच्यात मोकोकामध्ये बरेच आरोपी आलेले, बऱ्याच आरोपीला मोकोकामध्ये आल्याच्या नंतर सुद्धा आणखी काही गोष्टी जे त्यांच्याकडनं राहिलेल्या गेल्या. आता जे सांगितलं गेलेलं आहे की आता आम्ही या सगळ्या गोष्टी की आपण मागच्या काळामध्ये आज कोर्टानं पण काहीतरी न्यायालयाने कोठडी दिली. आता एवढ्या लवकर न्यायालय MCR कशी झाली हे मला काही सांगता नाही येणार, पण आता तो कोर्टाचा भाग आहे, तो कशी झाली, काय केली, पोलिसनी का मागितले नाही.
बजरंग सोनवणेंच्या या आक्षेपाच्या अनुषंगानं पंकजा मुंडेंचंही उत्तर येत आहे, एकदा ते पटकन पाहू आणि मग लगेचच अविनाश नाईकवडे यांच्यापर्यंत पोहोचू.
सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की SIT लावा, तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी. आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे. आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील, कारण तो माझा बूथ प्रमुख होता, तर माझ्यावर काम करत होता देशमुख, तो माझ्याबरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असं मला विश्वास आहे.
अविनाश नाईकवडे हे मुंडे समर्थक आपल्या सोबत आहेत, आपल्या सोबत या क्षणाला ते जोडले गेलेले आहेत आणि पंकजा मुंडे तसंच धनंजय मुंडे यांच्या संदर्भातल्या भूमिका किंवा जे आरोप होत आहेत त्यावर उत्तर देण्यासाठी ते आपल्या सोबत आहेत. मला आता सांगा, मग बजरंग सोनवणे जे बोलतायत, सुरेश धस जे बोलतायत ते सगळं खोटं आहे का अविनाशजी?
साहेब हे हातात खोटं बोलत आहेत. आज जे महादेव मुंडे आज जो विषय, जे स्वर्गीय महादेव मुंडे यांची हत्या झाली या बाबतीत सुद्धा सुरेश अण्णा धस जे बोलतायत ना, त्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही या विषयासाठी मुख्यमंत्र्याकडे जा आणि या विषयामध्ये सुद्धा SIT तुम्ही लावा, CID चौकशी लावा, याचा सुद्धा दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. तुम्ही जोपर्यंत आज विषय हातावर घेतलाय त्याचा शेवट करा, SIT लावून दाखवा. आमचं तुम्हाला समर्थन असेल, पण खोटं बोलू नका. सुरेश अण्णा प्रत्येक गोष्ट खोटं बोललेला आहात, प्रत्येक गोष्ट तुम्ही उघडी पडलेला आहात, तुम्हाला माफी मागायची वेळ आलेली आहे. तरी तू परत उठून परत खोटं, परत खोटं, हे कशासाठी? हे सगळे खोटं बोलतात हे लोक.
अविनाश नाईकवडे या चर्चेला पुढे नेत असताना आपल्याला एकदा पटकन धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया पाहायची आहे. धनंजय मुंडे यांनी गहनीगडावर आज शासकीय पूजेच्या निमित्तानं उपस्थिती लावली. वादाच्या केंद्रस्थानी असलेले धनंजय मुंडे या प्रकरणी व्यक्त झाले आहेत, ते ऐका आणि मग परत अविनाश नाईकवडे यांच्यापर्यंत आपण पोहोचूया.
या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका. मी स्पष्टपणानं सांगितलं आहे की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत, ज्यांनी निर्घृण हत्या केली आहे, त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी.
हे हलू नका ना हो, मागं सरका ना. असंच मोबाईल घेऊन राहिले तुम्ही स्वतः पकडलं भाई.
त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीमध्ये. कुणी काय म्हणावं, कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे.
अविनाश नाईकवडे यांच्याकडे जातोय. अविनाश नाईकवडे हे मुंडेंचे समर्थक आहेत. मला अविनाश नाईकवडे आपल्याकडून उत्तर लागेल. बीडच्या संदर्भातले जे जे आक्षेप होत आहेत ते सगळे तुम्ही फेटाळता. बीडमधल्या हत्या या राजकीय हेतून प्रेरित नाहीत हाही आरोप तुम्ही फेटाळलाय. तुम्ही एका गोष्टीचं खुलं आणि स्पष्ट उत्तर द्यायला हवं, बीडमध्ये जे गुन्हे घडतायत त्यात मुंडेंचा सहभाग आहे की नाही?
कुठल्याही किंचित देखील त्यांचा ह्याच्यात कुठेही संबंध नाहीये. आणि ही घटना साहेब मी आणखी सांगतोय तुम्हाला, हा फक्त डाव बीड जिल्ह्याला बदनाम करणं, नामदार धनंजय मुंडे साहेबाला बदनाम करणं, याचे परिणाम आम जनते, सर्वसामान्य लोकांना, त्यांच्या लेकरांना बाहेर व्हायले साहेब. आमची परिस्थिती फार भयानक आहे. आम्हाला रोज 10, 20, 50, 100 फोन आहेत की ह्या गावात असं घडलं, त्या गावात त्या विद्यार्थ्याला त्याच्या रूम पार्टनरनी असं बोलला, त्याच्या त्या कॉलेजमध्ये त्याला असं बोलले. हे साहेब महाराष्ट्रात घटना व्हायला लागल्यात. ही वाईट परिस्थिती आमच्यावर ह्या लोकांनी आणलेली. हे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, सुरेश अण्णा धस आणि आमदार दुसरा बीडचा क्षीरसागर, हे लोकांची खेळ आहे साहेब. यांनी पूर्ण बदनाम करायला लागला आहे. आणि मी अजूनही त्यांना माझी इशारा आहे की जर जनता जर जागी झाली तर तुमची खैर नाही.
जी,
एक वेळ अशी येणार आहे
आपण जेव्हा असं सगळं सांगत असता आणि त्याच दरम्यान एक सामाजिक बदल काय होतोय तेही अधोरेखित करता, चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. पटकन मला सांगा, सध्या बीडच्या संदर्भात जे जे काही घडतं आहे त्यामुळे तुम्ही असं म्हणता की तुम्हाला तोंड दाखवण्याची सुद्धा पाळी राहिलेली नाहीये. हे सगळं तुम्हाला दूरगामी परिणाम काय करेल असं सांगतंय?
सर, ही मी पहिल्यापासून सांगतोय की आम्हाला ही भोगावं लागलं आहे. आज या बीड जिल्ह्यातल्या नागरिकांना भोगावं लागलंय, त्यांची मुलं शिकायला त्यांना भोगावं लागायला लागलंय. ही फार भयानक परिस्थिती. आमचं बीड असं नाहीये, अतिशय चांगलं, अतिशय सज्जन, अतिशय चांगले लोक आहेत. एखाद्या घटनेला कुठपर्यंत नेऊन ठेवायचं त्यालाही मर्यादा असतात.
आज सरकार म्हणतंय, प्रत्येक व्यक्ती म्हणतोय, नामदार धनंजय मुंडे साहेब म्हणते त्याला फाशी व्हावी, फाशी व्हावी, फाशी व्हावी, तरी देखील हे कशासाठी?
ठीक आहे,
फक्त हे राजकारण करायचंय. पण या राजकारणात जिल्हा बदनाम व्हायला आहे. ह्या जिल्ह्यातले नागरिक ज्यावेळेस पेटून उठतील ना त्यावेळेस त्यांना पळता भुई कमी राहील सर, मी एवढं तुम्हाला सांगतो.
ठीक आहे.
आणि ही परिस्थिती.
अविनाश नाईकवडे, आपण ही भविष्यवाणी केलीत आणि त्यानिमित्तानं तुमच्या विरोधकांच्या भूमिकेत काही फरक पडतोय का हे आपण पाहू. तुर्तास आपण या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. लक्षवेधीच्या या चर्चेमध्ये आपण बीडच्या गुन्हेगारीच्या संदर्भातल्या होणाऱ्या आरोपांची चर्चा केली. मुळात बीड हा काही आज अशा प्रकारच्या वादात अडकलेला जिल्हा नाही आणि महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की बीड संदर्भातले हे आरोप जुने आहेत, ते परत परत का होत आहेत याची उत्तरं तिथल्या राजकारण्यांनी शोधायला हवीत. तुर्तास विशेषमध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.